बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पालकमंत्र्यांना एक मेसेज आणि काम तडीस असं सध्या सिंधुदुर्गात वातावरण आहे. मिठबाव येथील रस्त्याचे उदाहरण ताजे असतानाच आणखी एक किस्सा घडला आहे. देवगड तालुक्यातील आरे गावात गेल्या 6 महिन्यांपासून मोबाईलला 4G सेवा मिळत नव्हती. अनेक प्रयत्न करून झाल्यावर पालकमंत्र्यांना व्हॉट्सअपला फक्त एक मेसेज केला आणि कालपासून गावात 4G सेवा सुरू झाली. पालकमंत्र्यांच्या या तत्परतेमुळे ग्रामस्थांकडून आभाराबरोबरच समाधान व्यक्त केलं जात आहे. सर्वसामान्यांना मंत्री किंवा पालकमंत्री यांच्यापर्यंत आपली समस्या मांडणे तसे कठीणच असते. मात्र सिंधुदुर्गात परिस्थिती वेगळी आहे. पालकमंत्री नितेश राणे सध्या मेसेजवरही अपेक्षित कामे पूर्ण करतात, लोकांची गाराणी ऐकतात. त्यामुळे जनमानसात पालकमंत्र्यांबद्दल एक वेगळी भावना निर्माण होत आहे. आमदार म्हणून नितेश राणेंनी मतदारसंघातील जनमानसांची मने जिंकलीच होती, मात्र आता पालकमंत्री म्हणून दमदार कामगिरी करून सर्वांची वाहवा मिळवत आहेत. पालकमंत्री कसा असावा तर तो सर्वसामान्यांची गाराणी ऐकणारा, त्यांना वेळ देणारा, संकटात धावून येणारा, मदत करणारा, अर्थात नितेश राणेंसारखा, अशी आता लोकांची भावना आहे. देवगड तालुक्यातील आरे गावात 6 महिन्यांपासून मोबाईल टॉवरची 4G सेवा बंद आहे. सर्वसामान्यांबरोबरच विद्यार्थ्यांना याचा फार मोठा फटका बसत होता. यासाठी अनेकदा अधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आल्या, मात्र काहीच फरक पडला नाही. अखेर पंचायत समितीचे माजी सदस्य अजित कांबळे यांनी पालकमंत्री नितेश राणे यांना व्हॉट्सअपवर मेसेज केला आणि जे 6 महिन्यात घडलं नाही ते घडून गेलं. कालपासून गावात 4G सेवा सुरू झाली. यामुळे ग्रामस्थ आनंदून गेले व पालकमंत्र्यांचे सोशल माध्यमांवर आभार मानत आहेत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.